तुझं
कायम नाही, कायम नाही.
हे बाय उद्याच्या दिवस उद्या
हे बाय, सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे, मी कायम ड्रायव्हर असतो, कायम ड्रायव्हर असतो याचा सगळ्यांना माहिती आहे.
हे बाय
आज मी नखरे करू राहिला, हा तर मला बोलू राहिला.
उद्याच्या दिवस आवर आहे बरोबर. परवापासून अजून दुकान बंद आहे, अजून तीन दिवस दुकान बंद आहे. मग
मग काय करू? करावं लागतं भाऊ. अरे काय करण्यासाठी काही सोडावं लागतं.
चालेल दादा, लावून बी करा तुम्ही करायला येणार
या कारणासाठी तू असं करतोय फक्त या मी तुझ्या शोर येत नाही, दुकान बंद.
नाही. आठ हजार ते रेट
काहे हमसे नाराज रहना, सजाए हम तेरी बारात है ना, सवेरे दिन रात ना पाए चैना, सुन लेना।
तर भाऊ सुनी आम्ही येईल जाते रेडियमच्या दुकानवर. इथे आमना गाडीने रेडियमनं काम चालू शे. तर सुमित नाना पण येईल आपल्यासोबत. सुमित नाना काय बोली ते आपल्या व्हिडिओ मग आज ना <laughs> आज पूर्ण आमटा झालचे बरोबर.
आज नाही, आज जास्त धन्यवाद.
तर भाऊ सुनी आपल्या गाडीने रेडियमनं काम चालू शे. आता रेडियमनं मी तुम्हाला दाखवलंच आपल्या चॅनलचं नाव, कारण की कालीच पण आपण येत होतो, कालीच बंद होतं दुकान. आता दुसरीकडे येईल आपण आपलं म्हणजे जिथे रेग्युलर आपण व्हिडिओ म्हणजे रेग्युलर आपण त्या रेडियमनं काम करत आता काम चालूच आहे. पहिले आता जुनं रेडियम काढ्यात मग नवीन रेडियम मी दाखवलं तुमच्या कोणतं टाकेल होतं आपण. तर व्हिडिओ पण बघत राहा भाऊ तुम्ही. तर चला सोने आपलं सिल्वर कलर ना बनेल चाहते, आता लाल कलर ना टाकेल ना तो भाऊ. मग ते झालं मी तुमले पूर्ण प्रोसेसिंग दाखवतो लावाने बरोबर का रे? हा अरे बोल, आज का मुका होई गया तू बोल की रे की <laughs> मित्रांनो झालेलं आहे आपलं रेडियमचं काम आणि आता आपण जाऊयात मारुती रायांच्या दर्शनाला.
काही नाही.
तर मी आता जास्त शूट करणार नाही, जे पण शूट करते तिथे गेल्या करेल. आणि आता आपण थोडाफार अहिराणी आणि मराठी मिक्स करून व्हिडिओ बनवू राहिलो, बरोबर आहे की नाही? बरोबर बरोबर आहे ना. चला आता जातो आम्ही तुम म्हणजे मी आता तुमच्याशी बोलतो आहे मंदिरात गेल्यावर. तर मित्रांनो झालेलं आहे दर्शन आपलं आणि आता जातोय आम्ही घराकडं. तर पहिले मी सुमितला ड्रॉप करेल, सुमितला ड्रॉप करून घरी जाईल आणि या व्हिडिओचं एंड पण घरीच करेल आणि घरी पण जाऊन बघणं पडेल काय कार्यक्रम आहे आज. तर मध्ये मी जास्त शूट केलेलं नाही आणि थोडीफार मी अहिराणीमध्ये व्हिडिओ बनवते आणि थोडाफार आपल्या मराठी भाषेत बनवू राहिलो, म्हणजे जेणेकरून आपले मराठी सबस्क्रायबर आहे त्यांना पण कळायला पाहिजे आपण काय बोलतोय काय नाही. तर चला आता मी पहिले सुमितला ड्रॉप करतो, मग सुमितला ड्रॉप करून जातो घराकडं. चलो.
तर मित्रांनो आता सुमित नानांना सोडू राहिलो आम्ही, बरोबर आहे का नाही? आता जा तुम्ही तुमच्या तुमच्या घरी.
बरोबर आहे.
आता पुढं गेल्यावर अजून स्टॉप घेणार पडणार आहे, कारण की दर्शन नाना येत आहे आपले. तर दर्शन भाऊंची पण आपण भेट घेतली नाही काही दिवसापासून, आता त्यांना पण भेटायचं. उद्या रविवार, उद्याचा प्लॅन करायचा आम्हाला, जमलं तर उद्या आम्ही देवमामलेदार यशवंतराव महाराज यांच्या यात्रेला जाणार आहेत. तर बघूयात रथ उत्सवला जायला भेटतं की नाही भेटतं, दोन भरोसे आहे आमचं. तर चला आता पहिले मी आता इथून निघतो, या भाऊला तर आता सोडलेलं आहे, आता डायरेक्ट दर्शनकडे जातो, दर्शन भाऊकडे जातो. मग दर्शन भाऊकडे गेल्यावर कळेल आपल्याला पुढचा प्लॅन काय राहतो काही नाही, बरोबर आहे की नाही? उद्या येणार आहे ना?
उद्या पाहू ना आपण प्लॅन, पहिले प्लॅन बनावायला लागेल ना आपल्याला.
हा प्लॅन झाला म्हणजे मी तुला फोन करेल तसा, बरं असं का नाही? फोन करतो मी तुले येईल लागतो.
प्लॅन पहिले बनावा लागेल आपल्याला.
तर मित्रांनो आता जातोय, आता दर्शन भाऊ पण येत आहे रोडावर पुढच्या स्टॉपला देवीच्या मंदिराच्या पुढं. तर चला आता मी जातो डायरेक्ट दर्शन भाऊकडे गेल्यावर तुमच्याशी बोलतो.
A few moments later.
मित्रांनो दर्शन भाऊ आलेले आहेत आमचे खूप दिवसानंतर व्लॉगवर, बरोबर आहे की नाही?
हम्म घरी होतो.
कुठं गेला होता? घरी होता. आज दुकान बंद आहे त्यांचं वालं. तर तुला एक नवीन वस्तू वाटू राहिले का खोपडीवर? बघ बरं काय <laughs>
हा, जय जय श्री महाकाल. Rohit Wagh Vlogs.
भारी वाटतं का आता पहिल्यापेक्षा?
एकदम मस्त, एकदम मस्त.
हा
हा,
काय वाटतं, युनिक वाटतं का नाही?
हम्म लोगो मोठा घ्यायला पाहिजे का?
कोणता एवढा मोठा आहे तरी अजून किती मोठा पाहिजे?
एवढा मोठा नाही, लांबून दिसत असतो.
युट्यूबचा दिसून जाईल जवळ आयला, लांबून कोण पाहतं? माझी खोपडी कमी पडून जाईल आपल्याला, हिमालयन सारखी घेणे पडेल मग मोठी खोपडी वाली बाईक.
नाही, थोडासा मोठा घ्यायला पाहिजे होता.
हा मग उद्याचा काय प्लॅन आहे?
युट्यूब. उद्या काय? उद्या काय नाही,
उद्या शॉप आहे ना चालू?
उद्या नाही शॉप करू.
उद्याही बंद आहे.
हो, यस. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या शॉपमध्ये.
इकडे बोला.
मग एवढं बी क्रिंज नको करू, नीट बोल जा असा, बरोबर आहे की नाही?
मी तर बोलतोय मी.
काय पाहिजे तुम्हाला?
अं, काही नाही पाहिजे, चाल.
<laughs> अरे उठ ना, उठ ना, किती ते चाल बाहेर फिरायला.
बस ना मग.
हा? का बरं बंद करायचं? का बरं?
नाही, अरे मग धंद्याला काही नाही झाले.
हा? धंद्याचा टाइम काय? धंद्याचा टाइम
धंदा करतो का तू?
यायचंय का नाही सांग?
नाही, नाही जमणार.
यायचं
अरे नाही जमणार. अरे
ए आता आल्या त्याचं काय डोकं ताण दूर राहिला बिगर कामाचा, काय भागत राहतो.
आता मला एकच स्वप्न आहे.
आखरी टाइम येईल ना मी तुझ्या दुकान, आखरी टाइम पाय ठेवायला, एवढं लक्षात राहू दे.
तू पागल आहे का? आता किती वाजून राहिले?
पागल आहे का? दोन दिवस दुकान बंद ठेवलं तू, आता फक्त जरासं करता पॉईंट चालेल, बस ना रावणा कारण काम नाही ते.
नाही, नाही जमणार, नाही जमणार.
बस आज आखरी दिवस त्या इथे पाय ठेवलेला, एवढं लक्षात राहू दे.
तू मुद्दाम करून आला. मी जाणार तू मुद्दाम नाही, तू मुद्दाम करून आला.
नाही मुद्दाम नाही करू राहिलो.
तू माझी हालत कंप्लीट नाही करू राहिला.
चाल दादू, चाल दादू, अहो दोन दिवस दुकान बंद करू शकणार
नाही, तुम्ही पाहू शकता याच्या फायद्यासाठी तो मला स्वतः दुकान बंद बंद करायला लावून राहिला.
फायदा काही नाही,
फायदा करतो तू, फायदा.
पैसा तो आहे पैसा या ना माझ्या लागू नको. पाय त्या दुकान आज पण पाय ठेवणार नाही.
तुझ्या फायद्यासाठी माझा कॅमेरा घेतो का रे?
नाही पाहून घे
माझ्या फाय तुझ्या फायद्यासाठी माझा कॅमेरा घेतो तू.
कॅमेराचा विषय नाही.
कॅमेरा घेतो माझा तू तुझ्या फायद्यासाठी.
येऊ का?
नाही,
हा जाऊ मग.
तू चालला आता, प- विचार कर तू.
तू विचार कर.
तू इथून गेला माझ्यावर राग मानून गेला, विचार कर तू.
हा हा मी ऐकत नाही दुकान पाय ठेवणार.
आता होऊच शकत नाही. तुला मग कंटेंट लागतोय.
कंटेंट लागणार नाही.
लागणार कंटेंट, लागणार कंटेंट लागणार नाही.
कंटेंटसाठी तुझा फायदा घेत नाही, कंटेंटसाठी तुझा फायदा घेतच नाही मी, कंटेंटसाठी तुझा फायदा घेतच नाही.
नो नो, अजिबात नाही.
पाया पाय का
फायदा घेतो तू. आता तू डायरेक्ट थरथर म्हणतोय दुकान बंद करून चल माझं कस काय रे?
दोन दिवस दुकान बंद आहे, शूटिंग चालूच आहे ना.
कोणतं?
तू चालू राहू दे ना, दिसू दे लोक जग जगले सच्चाई दिसू दे.
अरे हे बाय, बहीण बहिणीचा साखरपुडा होता म्हणून मी दोन दिवस दाखवून दुकान बंद केलं होतं.
आणि हा
घरचं कार्य होतं तेव्हा दुकान बंद ठेवलं, चालेल. आता काय कार्य आहे?
आज बी दुपारपर्यंत दुकान बंद होतं तुझं,
नाही होतं दुकान बंद. आज मी खोलली दोन वाजता दुकान बंद. कोण म्हणलं दुकान बंद होतं?
दोन वाजेपर्यंत दुकान बंद होतं.
बारा वाजता मी घरी गेलो, जेवण केलं, पाहुण्यांना वाटी लावलं, मग आलो मी इथं.
तुला यायचं का नाही? यायचं का नाही?
काय मला बाकी बारा बारा वाजले घरी नको सांगू. काय बाय मी
पाय ठेव. हा तू बोल ना काय तरी.
काय बोलू ते?
हा
मला बाकीचे बारा आणि घरी सांगू नको तू तुझ्या पाय फायद्यासाठी.
तुला यायचं का नाही? फायदा करता नाहीये, फायदा करता नाही. जर दिसून बी गेलो तुला या रस्त्यावर इथं सुद्धा स्पीड काय ब्रेक मारणार नाही मी.
हा ते ते तू विचार कोणता करतोय? बोलू काय राहिला रोहित? अरे हे टाइम आहे का?
दर्शा तू कायम कायम आहे तुझं दर्शा, कायम आहे.
कायम नाही, कायम नाही.
हे बाय उद्याचा दिवस, उद्या
हे बाय, सगळ्यांना सगळ्यांना माहिती मी कायम ड्रायव्हर असतो, कायम ड्रायव्हर असतो याचा सगळ्यांना माहिती आहे.
हे बाय
आज मी नखरे करू राहिला, हा तर मला बोलू राहिला.
उद्याचा दिवस आवर राहील बरोबर. परवापासून अजून दुकान बंद आहे, अजून तीन दिवस दुकान बंद आहे. मग
मग काय कर- करावं लागतं भाऊ. अरे काय करण्यासाठी काही सोडावं लागतं.
चालेल का अजून रावण नाही करत कोणी तुझ्या लग्नाला बी येणार नाही.
या कारणासाठी तू असं करतोय फक्त या. मी तुझ्या समोर येत नाही दुकान बंद करून. संध्याकाळचे सहा वाजलेले आणि सहा वाजता दुकान अगरबत्तीचा टाइम असतो ना, आम्हाला बंद करा.
चालेल का? येऊ का? येऊ का?
संध्याकाळच्या टायमाला अगरबत्ती ते येऊन येऊन बोल नको, खरं बोलायला लागला का तू?
येऊ का?
जी- जीव हे करायला लागला तू.
भेटता का शॉर्ट भेटला ना चांगलं? ए जाऊ जाऊ दे तू काय येतो भाऊ, काय तुझं मजा नाही, असं नाही
हा मी येईल, मी पण. अरे येईल मी पण, जरा थांबणार जरा टाइम तर होते मला. या टायमाला मी अगरबत्ती करतो.
होतं ना तुला काय खरं वाटायला पाहिजे, झगडा व्हायला पाहिजे ते असं वाटायला पाहिजे का रे? हॅलो एव्हरीवन, गुड इव्हनिंग मित्रांनो. तर this is the next day. तर आज दिवस दुसरा आहे आणि काल आपण घरी गेल्यानंतर आपण शूट केलं नव्हतं. आज पण आज दिवसभर काही शूट केलेलं नाही आहे, कारण की आजचा शेड्यूल एकदम टाईट होता आपला. दिवसभर आपल्याला काही शूट करता आला नाही, घरी पण कार्यक्रम होता त्याच्यामुळे. तर आलेलो आपण दर्शन भाऊंकडं आणि दर्शन भाऊ खूप नाटकी करू राहिले. आता त्यांना आपण त्यांच्या आता थोड्या वेळात झगडा पण होऊन जाणार आहे आपली, बरोबर आहे की नाही? हां, तर झगडा तर झालेलीच आहे, म्हणजे आल्या आल्याच आमची झगडा झाली.
नाही
तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर आता जायचा प्लॅन आहे आमचा गावात. कुठं जायचं रे?
किती झाले?
तिथं काय
काय कुठे जाऊ ना आपण फिरायला?
तर जातोय आम्ही आता गावात, म्हणजे डीकेकडनं कॉलेज स्टॉपला जाऊ, कॉलेज स्टॉपला बघू काही राहिलं तर ठीक, तर तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये. जर नाही राहिलं तर गावात जाऊ, गावात पण काही राहिलं दाखवा सगळं ते पण दाखवेल, नाही तर अन्यथा वापस येऊन लागायचं घरी. तर चला आता जातो आम्ही. दर्शन भाऊ तर नाही येते आमच्यासोबत, तर आम्ही आता आम्हाला दोघींना जाणं पडेल, बरोबर की नाही?
येईल ना तो पण.
नाही येणार तो,
तो बोलला ना.
धोकेबाज येतो.
आता नाही ना, मी वाटलं असतं ना.
आता तू गाडी चालव, चालेल का मग?
आई.
तर मित्रांनो, आलेलो होतो आपण घरी आणि गावात आपलं काम जेवढं पण करायचं होतं तेवढं आपण केलेलं होतं. तर मी काही जास्त शूट केलं नाही, कारण की आपण म्हणजे तेच तेच काय शूट करायचं, म्हणजे गावात गेलो तर आज पण जे काम होतं काल आपण तेच काम करायला गेलो होतो आणि मी ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. ज्यांना माहिती त्यांना माहिती आहे की आपण रेडियमचं काम करायला गेलो होतो, थोडंसं काम बाकी होतं, म्हणजे डिटेलिंगचं काम बाकी होतं, ते करत होतो मी. तर त्याच्यावर मी काही जास्त शूट केलं नाही, कारण की पब्लिक पण बोर होऊन जाते गडगडी तेच कंटेंट दाखवल्यामुळे. आणि उद्या तर जायचंच आहे आपल्याला बाबांच्या दर्शनाला, चंदनपूर गेटला. तर उद्याचा व्लॉग मी बनवणार आहे, उद्याचा व्लॉग पण तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनल होतं नाही असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटत असेल नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you so much for watching, bye.